आपण सर्वजण निलंग्याच्या मातीला आशीर्वाद देण्यासाठी सर्वजण आलात. हे मतदान एका व्यक्तीला नाही, पुढचे 5 वर्ष आपलं भविष्य कसं राहायला पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला मतदान करायचंय. या लहान लहान लेकरांचं भविष्य, हे गाव कसं राहायला पाहिजे त्याच्यासाठी मतदान करायचंय. आपल्याला 100% सर्व सोय सुविधा घेण्यासाठी आपल्याला मतदान करायचंय आणि आपल्या सर्वांना निलंग्याच्या स्वाभिमानासाठी मतदान करायचंय, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. आपण मतदान जे कमळाला करणार आहे, हे निलंग्याच्या मातीला मतदान करणार आहे, हे आपण सर्वांनी ठरवा. मतदान बाभळगावला करायचंय का निलंग्याला करायचंय? कमळाला मतदान म्हणजे निलंग्याला मतदान. एवढंच आज सर्वांना विनंती करतो. मी तुम्हा सर्वांच्या घरी येणार आहे, प्रत्येकाच्या घरी येणार आहे, सर्वांच्या घरी येऊन सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहे. आपण सर्वांनी आपला आशीर्वाद कमळाला द्याव एवढीच विनंती करतो आणि शांततेत ज्यांनी ज्यांच्या सोबत आले त्यांचे फॉर्म दाखल करून सावकाश आपापल्या घरी जाव. आणि परत एकदा मी तुमच्या भेटीला उद्यापासून राहणार आहे. आपण सर्वजण आल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.